बिहार राज्यातील घोडासहन येथील घड्याळ चोरीसाठी कुप्रसिद्ध गँगला स्थानिक गुन्हे शाखेकडून अटक करण्यात आले. कोपरगाव येथील सचिन वॉच दुकानातील घड्याळ चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. आरोपीकडून दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमालासह शंभर महागडी घड्याळे जप्त करण्यात आले. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की फिर्यादी संजय लालचंद जैन वय एकसष्ट, राहणार गुरुद्वारा रोड, कोपरगाव, तालुका कोपरगाव यांचे कोपरगाव शहरामध्ये सचिन वॉच कंपनी असे घड्याळाचे दुकान आहे. फिर्यादी हे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री दुकान बंद करून घरी गेले असता अज्ञात आरोपितांनी त्यांचे दुकानाचे शटर उचकटून दुकानातील विविध कंपनीचे घड्याळे घरफोडी करून चोरून नेले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस ना उघड घरफोडीच्या गुन्ह्यांचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, अशोक लिपणे, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, भगवान थोरात, रमीज राजा आत्तार, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे अशांचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. सदरचा गुन्हा सुरेंद्र जयमंगलदास, राहणार घोडासहन, बिहार व त्याचे इतर सात साथीदारांनी केला असून ते सध्या शिरूर, जिल्हा पुणे परिसरात असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार संशयितांचा शोध घेऊन सुरेंदर जयमंगलदास वय चाळीस वर्षे, रियाज नईम अन्सारी वय चाळीस वर्षे, पप्पू बिंदा गोस्वामी वय चव्वेचाळीस वर्षे, राजकुमार चंदन साह वय वीस वर्षे, राजकुमार बीरा प्रसाद वय पंचेचाळीस वर्षे, नहीम मुन्ना देवान वय तीस वर्षे, राहुल कुमार किशोरी प्रसाद वय सव्वीस वर्षे, गुलशन कुमार ब्रह्मानंद प्रसाद वय पंचवीस वर्षे, सर्व राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, जिल्हा मोतीहारी, राज्य बिहार असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतले. पथकाने पंचासमक्ष ताब्यातील आरोपी अंगझडती घेऊन त्यांच्याकडून नऊ लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीची, त्यात टायटन रागा टायटन टायमॅक्स कंपनीची शंभर घड्याळे, दोन वायफाय राऊटर, सात मोबाईल असा एकूण दहा लाख बासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पथकाने ताब्यातील आरोपीकडे त्यांच्याकडे मिळून आलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस करता आरोपी नामे सुरेंदर जयमंगलदास याने ताब्यात मिळून आलेली सर्व घड्याळे ही तो व त्याचे साथीदार अशांनी मोबिन देवान, राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, जिल्हा मोतीहारी, बिहार याच्यासह मागील बारा ते तेरा दिवसापूर्वी कोपरगाव व शहरातील एका घड्याळाच्या शोरूममधून चोरी केली असून सदरची चोरी करताना त्याच्याकडील मोबाईल व राऊटरचा वापर केल्याची माहिती सांगितली. तसेच गुन्ह्यातील इतर चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस करता चोरीची काही घड्याळे ही मोबिन देवान याच्या मार्फतीने मुकेश शहा, राहणार घोडासहन, तालुका घोडासहन, राज्य बिहार या सदर घड्याळ हे चोरीचे आहे ते सांगून कमी किमतीत विक्री केली असून काही घड्याळे मोबिन देवान याच्याकडे असल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे.
ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन त्यांनी इतर ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे केले का, अगर कसे, याबाबत विचारपूस करता सुरेंदर जयमंगलदास यांनी त्याच्यावरील साथीदारांनी मिळून मागील पंधरा ते सोळा दिवसांपूर्वी छत्रपती संभाजीनगर शहरातील बटकेलगड परिसरात रात्रीच्या वेळी मोबाईल शॉप फोडून मोबाईल फोन चोरले आहेत. चोरी केलेले मोबाईल फोन हे नेपाळ देश विक्रीची माहिती सांगितली. नमूद माहितीची पडताळणी करून छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्तालय येथील बेगमपुरा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ताब्यातील आरोपितांना जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालासह कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्यांचा पुढील तपास कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हे करीत आहे.
अठरा तारखेला कोपरगाव शहरातून सचिन वॉच कंपनी या दुकानातून रात्री काही अज्ञात चोरट्यांनी साधारण दोनशे पंच्याहत्तर घड्याळं आणि साडेतीन लाख रुपये रोख असा साधारण पंचवीस ते तीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीम यांची गट टीम गठीत करण्यात आलेली होती. घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तसेच सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेटही दिलेली होती. त्याप्रमाणे तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे बिहार राज्यातील घोडासहन येथील एक सराईत टोळी ता शिरूर येथे ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेने विविध पुरुषांची तसेच स्त्रियांची महागडी घड्याळ एक साधारण शंभर घड्याळ ही त्यांच्या ताब्यातून आतापर्यंत रिकवर केलेली आहे.